आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. माडग्याल येथे ग्रामपंचायत सदस्य व जलदूत पांडुरंग सावंत यांचा वाढदिवस साजरा. पाणी फाउंडेशनचे जलदूत व माडग्याळ ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग सावंत यांचा वाढदिवस ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साजरा करण्यात आला. याप्रसंगी 100 विद्यार्थ्यांना वही, पेनसह लेखन साहित्य व खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना आनंद देण्यात आला. कार्यक्रमास माजी उपसभापती विष्णू चव्हाण, माजी सरपंच सोमन्ना हाके, ग्रामपंचायत सदस्य MM माळी, शिवसेना नेते जेटनील कोरे, महेश कोळी, सोसायटी संचालक नागेश ऐवळे, माजी अध्यक्ष संजीव सावंत, रुद्रप्पा कोरे, हणमंत नाटेकर, राजू ऐवळे, माजी अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, RPI तालुका नेते राजू कांबळे, फार्मासिस्ट सुनील घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी शाल, फेटा, हार व पुष्पगुच्छ देऊन सावंत यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना माजी उपसभापती विष्णू चव्हाण म्हणाले, पांडुरंग सावंत यांच्यात समाजसेवेची प्रबळ आवड असून त्यांनी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावात पाण्याची चळवळ उभी केली. त्यांचे कार्य अनुकरणीय आहे. माजी सरपंच सोमन्ना हाके म्हणाले, सावंत हे रस्ते, आरोग्य, शिक्षण याकडे सदैव सेवाभावी वृत्तीने काम करत असतात. गावाच्या विकासासाठी त्यांचे योगदान मोलाचे आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शिक्षक संतोष काटे यांनी केले. नियोजन व आभार प्रदर्शन राजू कांबळे यांनी केले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत वाढदिवसानिमित्त केक कापून कार्यक्रम आनंदात पार पडला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.